हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. ही भाजी दिसते का तुम्हाला? ही भाजी ना खूपच गुणकारी भाजी आहे ही. हिच्यापासून आहे ना आपले गुडघेदुखी, सांधेदुखी, डोकेदुखी आणि कंबरदुखी सर्व काही आजारांपासून मुक्तता मिळते. अशी ही भाजी खूप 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 गुणकारी भाजी आहे. सहसा ही भाजी जास्त करून भेटत नाही, बाजारातसुद्धा जास्त उपलब्ध राहत नाही, शेतामध्ये कुठं कुठं भेटते ती भाजी. तर त्यासाठी ही भाजी ना खूप गुणकारी आहे. एक महिना जर तुम्ही अशी भाजी मुगाची डाळ टाकून बनवून किंवा असं दशम्या बनवून जर कधी खाल्ले ना, तुमचं कंबरदुखी आणि गुडघेदुखी लगेचच बरं होतं आणि संधिवातापासून सुद्धा याच्यापासून मुक्तता भेटते. अशा प्रकारे ही भाजी आहे, खूप गुणकारी. तर मी तिला ना स्वच्छ धुवून घेतली, गा चाळणीमध्ये निथळायला ठेवली होती आणि निथळून गेली आणि मी त्या बारीक अशी कापून घेतलेली. आणि आपल्याला इथं बनवायचे हे भाजीपासून आहे ना मस्तपैकी अशा दशम्या. तर आपल्याला इथं आहे ना मल्टीग्रेन पिठापासून आहे ना दशम्या बनवायच्या आहे आणि ही भाजी टाकून. तर ही भाजीसुद्धा गुणकारी आहे आणि मल्टीग्रेन पीठसुद्धा खूपच गुणकारी आहे. तर बघा आता आपण आहे ना ही भाजी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे एका बाउलमध्ये. तर आपल्याला इथं आहे ना आता हे मल्टीग्रेन पीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा अंदाजाने टाकलेलं आहे मी आणि आता एवढंच पीठ उरलेलं होतं माझ्याकडे, तर सर्वच टाकून दिलेलं आहे. त्यानंतर थोडी हळद टाकायची, थोडी चटणी टाकायची आणि हिंगसुद्धा टाकायचे आहे, पण माझ्याकडे आता उपलब्ध नाही हिंग, त्यासाठी मी काय टाकलेला नाही. आणि आता आपल्याला ना थोडीशी तीळसुद्धा टाकून घ्यायची, तीळनेसुद्धा छान चव येते. आणि आता कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथं मीठ पण टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं असं हे भिजून घ्यायचं आहे. आणि ही भाजी अजून सांगते तुम्हाला, ही भाजी खूपच गुणकारी असते बरं. थोडी अशी चिकट असते ही भाजी आणि अशी थोडी आंबट पण असते, पण खायला खूप छान लागते. आणि आपलं कंबरदुखी गुडघेदुखी खूप म्हणजे आठ दिवस जरी तुम्ही खाल्ले ना, एक दिवस आड दोन दिवस आड, तरीसुद्धा खूप गुणकारी आहे. तर बाजारात तुम्हाला भेटेल, पण सहसा एवढी जास्त करून नाही भेटणार. रोजच असते बाजारात, पण कुणाकुणाकडे असते, बाकीच्यांकडे नसते. तर त्यासाठी बघा आता इथं आहे ना पीठ मी मस्तपैकी असं भिजून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना थोडंसं पाच दहा मिनटं हे पीठ भिजून आहे ना मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आणि हे मल्टीग्रेन पीठ आहे ना सगळ्या डाळींपासून, नागलीपासून, ज्वारीपासून, म्हणजे सगळं कडधान्यापासून बनवलेलं पीठ असतं हे. आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतं हे पीठ. तर त्यासाठी आहे ना आता या पिठापासून आपण या दशम्या बनवून घेणार आहोत.
तर बघा आता पीठ आपलं इथं छान मस्त असं भिजून झालेलं आहे. मी आता याला आहे ना एक गोळा करून असं साईडला ठेवते पाच मिनटासाठी. फक्त पाच मिनटासाठी आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे, म्हणजे चांगलं मुरून जाईल ते. तर बघा मी आता हे पीठ आहे ना साईडला ठेवले आणि आता आहे ना आपले पाच मिनटं इथं झालेले, तोपर्यंत दुसरे काहीतरी कामं मी करून घेतले आणि आपलं पीठ आता इथं तयार झालेलं आहे. बघा पाच मिनटं पण झाले आपले मुरण्यासाठी. तर मी आता हे ना परत त्याला थोडंसं असं मे मळून घेते आणि एक गोळा छोटासा घेतलेला आहे मी. आणि हे पीठ हे ना असं लाटता येत नाही, हे म्हणजे सर्व याचं मिक्स पीठ असताना आहे, त्याच्यामुळे लाटायला जर गेलं तर याला असे आहे ना तडे तडे पडतात, त्यासाठी आहे ना थापूनच घ्यायचं आहे आपल्याला आणि थापूनच छान येतात त्याच्या दशम्या. तर बघा अशा प्रकारे ना मी इथं थापून घेतलेलं आहे, तुम्हाला थापून पण दाखवते मी. थापून पण खूपच छान येतात ते, जसं आपण लाटून करतो ना तसेच येतात ते. पोळपाटवरच मी अशा प्रकारे थापून घेतलं. लाट लाटून जर घेतलं ना तर तडे तडे पडतात, त्यासाठी हे बघा अशा प्रकारे ना मस्तपैकी थापून घेतलेलं आहे आणि पटकनच थापलं जातं ते. आता बघा एक दशमी आपली इथलं इथं थापून झालेली. आजचा नाश्ता आमचा असा होता. आता मी तव्यावर टाकून दिलेली आहे. थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे, तुम्ही नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, पण थोडं तेल टाकल्याने ना खूप छान चव येते. आता मी त्यांना पलटून दिलेले आहे, परत पलटून दिलं. आता ही भाजी ही भाकर शिजली ना तोपर्यंत माझी दुसरी झालेली आहे तयार, ती पण तुम्हाला आणि अजून एक तुम्हाला मी करून दाखवणार आहे कशी थापते ते. बघा ही काढून घेतली. आता तवा आपल्याला आहे ना पुसून घ्यायचा आहे. तुम्ही थोडंसं पाणी टाकून जरी पुसला ना तरी चालतं, मी असंच पुसून घेतलेलं आहे, थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर चला आता दुसरी पण भाकर मी इथं टाकून घेतलेली. आता ही पलटून देते मी आणि तुम्हाला आहे ना आता एक भाकर थापून दाखवते कशी थापायची ती. वरून पण थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता ही भाकर तुम्हाला मी थापून दाखवते.
चला आता ही एक पण भाकर तुम्हाला मी इथं थापून दाखवलेले आहे. वरून मस्तपैकी इथंच तीळ टाकून दिलेले मी, म्हणजे छान चिपकून जाते. आणि बघा आता इथं आहे ना भाकरी, ही पण भाकर आपली शिजून झालेली, आता ही पण टाकून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्या भाकरी इथं झालेल्या आहे, खूप छान आणि खूप मस्त.
थोडं तेल टाकून घेतलेलं आहे. आणि मी ना सोबत खाण्यासाठी आहे ना मिरच्या काही तळलेल्या नाही आहेत. मी कोथिंबीरीची चटणी मस्तपैकी अशी छान चटणी बनवलेली आहे. या दशम्यांसोबत खायला खूप छान लागतात आणि खूप टेस्टी लागतात. आता ही पण भाकर झालेली आपली काढून घेतली आहे मी. ही बघा खूप छान. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि दशम्या माझ्या कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही गुणकारी भाजी जर बाजारात तुम्हाला भेटेल तर नक्की घ्या आणि नक्की अशा भाकरी दशम्या करून बघा, खरंच तुम्हाला नक्कीच आवडतील. ट्राय करून बघा. आणि खरंच याच्यापासून आहे ना कंबरदुखी सांधेदुखी असं बंद होतात. आणि मी आता बघा तुम्हाला ही चटणी बनवलेली चटणीसोबत खाऊन दाखवते, खूप छान आणि खूप एकच नंबर. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.